संधिवात टाळण्यासाठी सुरुवातीची काळजी. हॅलो, हाय, welcome in आरोग्यसखी. तुम्हाला माहीत आहे का, संधिवात म्हणजे एक सामान्य पण त्रासदायक समस्या आहे, ज्याचं सुरुवातीला नियंत्रण घेणं खूप महत्त्वाचं आहे. पण संधिवात म्हणजे काय? तर संधिवात म्हणजे हाडे आणि सांध्यांमध्ये सूज येणं. याचा सुरुवातीला उपचार घेतल्याने संधिवात अधिक गंभीर होऊ शकत नाही. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला काही सोप्या टिप्स देते, ज्या सुरुवातीच्या काळात काळजी घेण्यासाठी खूप महत्त्वाच्या आहे. ते म्हणजे सहज व्यायाम करा, म्हणजे स्ट्रेचिंग करा, हलकं चालणं ठेवा, असा व्यायाम करा. दुसरा आहे पोषक आहार घ्या. हाडांसाठी कॅल्शियम, व्हिटॅमिन डी आणि ओमेगा 3 हे खूप महत्त्वाचं असतं. सो पोषक आहार घ्या. तसंच तिसरं आणि महत्त्वाचं म्हणजे वजन नियंत्रणात ठेवा. जास्त वजनामुळे सांध्यांवर अतिरिक्त दबाव येतो. सुरुवात करा आणि संधिवातापासून स्वतःला सुरक्षित ठेवा. संधिवातापासून वाचण्यासाठी काळजी घ्या. व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी माझ्या चॅनलला फॉलो करा आणि हो, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. Thank you so much. Bye.